हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar Updates या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण एकंदरीत तीन जाहिराती पाहत आहोत. त्यापैकी पहिली जाहिरात आहे, ही दुसरी वेळ आलेली जाहिरात आहे. लक्ष्मीदेवी बहुउद्देशीय संस्था नागपूरद्वारा संचालित अनुदानित आदिवासी उच्च माध्यमिक आश्रमशाळा, तास, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर. खालील रिक्तपदी 100% अनुदानित तत्वावर उच्च माध्यमिक सेवक शिक्षण सेवक पदासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. याप्रमाणे MEPS कायद्यानुसार पदे भरणे आहेत. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षण सेवक. दोन विषय आहेत, एक जीवशास्त्र, एक भौतिकशास्त्र. <clears throat> जीवशास्त्रासाठी MSc B.Ed द्वितीय श्रेणी जीवशास्त्रामध्ये पाहिजे. भौतिकशास्त्रासाठी MSc B.Ed द्वितीय श्रेणी भौतिकशास्त्रामध्ये पाहिजे. प्रत्येक एक पद जीवशास्त्राचं एक पद, भौतिकशास्त्राचं एक पद, एक पद आर्थिक दुर्बल घटकासाठी, एक पद भटक्या जमाती ब साठी. तर वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार राहील. मुलाखत 23 जानेवारी 26 रोजी शुक्रवारला. मुलाखत ठिकाण अनुदानित आदिवासी प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा, तास, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर येथे. मुलाखतीस स्वखर्चाने व मूळ दस्तऐवज त्यांच्या छायांकित प्रती म्हणजे झेरॉक्स प्रतीसोबत संस्थेच्या नावासह वेळ सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत हजर राहावे. प्राचार्य शाळा समिती श्री विजय शंकर देवतळे आणि श्री देवीदास तिखट जे आहे हे सचिव आहेत लक्ष्मीदेवी बहुउद्देशीय संस्था नागपूर. अशा आशयाची ही पहिली जाहिरात होती मित्रांनो. लगेच दुसरी जाहिरात पाहत आहोत. ही सुद्धा यशवंत बहुउद्देशीय जनकल्याण संस्था, लोहारी सावंगा, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर द्वारा संचालित विद्याभारती प्राथमिक आदिवासी आश्रमशाळा, सावळी मोह, तालुका सावनेर, जिल्हा नागपूर व दुसऱ्या क्रमांकाची शाळा आहे श्रीराम प्राथमिक आदिवासी आश्रमशाळा, खापा, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर येथे खालीलप्रमाणे MEPS कायद्यानुसार पदे भरणे आहेत. सदर आश्रमशाळा 100% अनुदानित तत्वावर सुरू आहे. या ठिकाणी आपण दोन पदे पाहत आहोत. पहिलं पद जे आहे दोन क्रमांकानुसार पाहू. पहिल्या प्राथमिक शिक्षण सेवकाचे तीन पदे, HSC D.Ed, TET किंवा CTET उत्तीर्ण पाहिजे. दोन पदे अनुसूचित जातीसाठी म्हणजे SCसाठी राखीव, नंतर एक पद अनुसूचित जमातीसाठी राखीव, असे एकंदर तीन पदे, 16,000 रुपये प्रतिमहा वेतन श्रेणी आहे. नंतर दुसरं पद जे आहे ते स्वयंपाकीचं आहे. एक पद, चौथा वर्ग उत्तीर्ण, एक पद अनुसूचित जातीसाठी राखीव, वेतन श्रेणी S2. वरील पात्रताधारक उमेदवारांनी शैक्षणिक कागदपत्रासह दिनांक 27/1/2026ला म्हणजे 26 जानेवारी नंतरचा दिवस मंगळवारला सकाळी 11 ते 4 या वेळेत हजर राहावे. मुलाखतीचे ठिकाण जे दिलेलं आहे ते मुलाखतीचे ठिकाण दिलेलं आहे ठिकाणी श्रीराम अनुसूचित, सॉरी, श्रीराम अनु आदिवासी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा, खापा घू, तालुका नारखेड, जिल्हा नागपूर येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. मोबाईल नंबरसुद्धा दिलेले आहे. ह्या जाहिराती आज दिनांक 10 जानेवारी 2026ला नागपूरच्या मेन पेजमध्ये आलेल्या आहेत. ओके, आधीची जाहिरातसुद्धा हे 100%च होती, कारण 100% अनुदान तत्वावर होती. हे सुद्धा 100% अनुदान तत्वावर आहे. तिसरी जाहिरात आहे सुधीर शिक्षण संस्था नागपूरद्वारा संचालित सर्वश्री उच्च माध्यमिक विद्यालय, हे अंशतः अनुदानित आहे, दिघोरी उमरेड रोड, नागपूर. या ठिकाणी प्रयोगशाळा सहाय्यकाचं दोन पदे, यासाठी HSC विज्ञान शैक्षणिक पात्रता मागितली. वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार एक विजा अ साठी आणि एक खुला प्रवर्गासाठी असे दोन पदे आहेत. याचीसुद्धा मुलाखत दिनांक 25/1/2026ला रविवारी सकाळी 11 वाजता कनिष्ठ महाविद्यालयाच्या कार्यालयात स्वखर्चाने मूळ व त्याच्या साक्षांकित प्रतीसह मुलाखतीस उपस्थित राहावे. सचिव, शाळा समिती, सर्वश्री उच्च माध्यमिक विद्यालय, ओके, सर्वश्री नगर, नागपूर. हे सुद्धा 10 तारखेला जाहिरात आलेलं. तर मित्रांनो, अशा आपण एकंदरीत तीन जाहिराती पाहिल्या. तीनही जाहिराती ह्या दोन जाहिराती 100% अनुदानित व तिसरी जाहिराती अंशतः अनुदानित आहे. या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. शहानिशा करून अप्लाय करा आणि आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन पुढील जाहिरातीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.